धरा माऊली, माऊली हो का? हो इकडे या. कणीस खावा माऊली. हां धरा, धरा की. हो या इकडं माऊली. हो या इकडं. हो का हनुमंता, धरा की. ए हो का, मी गाडीहून होत हो का. घ्या ती, घ्या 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 माऊली. वा, राधे राधे, जय श्रीराम. खावा कणीस, खावा की, खावा खावा हो बाबा खावा. वा, कोण येत नाही, खावा बस. बस. अजून एक देऊ का? हो का, अजून एक घ्या चांगलं. हां धरा की, आता तरी या जवळ. हो का, धरा हो माऊली. धरा.